जय शिवराय, जय भीम. कशा आहात सगळे? खाली बस, खाली बस. झालं का सगळ्यांचं जेवण? पडला.
मम्माला दे.
मला नको बाळा, तू खा. भाग्यश्रीताई आल्या. हाय भाग्यश्रीताई, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. जेवण झालं का भाग्यश्रीताई? बस बाळा बस, खाली मस्ती नको. तू संपवलं सगळं तुझ्यासमोरचं. ठीक आहे. लाईक केलं आहे ताई, धन्यवाद भाग्यश्रीताई. नाही जेवण व्हायचं तुम हो झालं झालं, आत्ताच झालं जेवण झालं. आत्ता गोळी घेतली आहे. म्हटलं थोडा वेळ स्टीलचा आहे तो डबा स्टीलचा दे. हाय किरण दादा, नमस्कार.
हाय ताई. जे Y B
hi.
I C full मला.
लाईक केला आहे ताई, thank you किरण दादा लाईक केल्याबद्दल.
आवाज येतोय, लयच आवाज येतोय. फॅनचा लयच आवाज येतोय.
फॅनचा लय आवाज येत आहे. फॅन नाही आहे, कूलर लावलाय. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
आहे. हाय हाय.
महेश बोला सगळ्यांची स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती. तब्येत बरी नाही का ताई? हा, तब्येत बरी नाही.
जय.
जय रोहिदास. श्री स्वामी समर्थ. लाईक केलं मी आता, thank you. आले आपल्या शांतीलाल दादा. शांतीलाल दादा, तुमचं धन्य स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. जय शिवराय, जय भीम.
हॅलो.
मयुरीताई, झालं का शांतीलाल दादा तुमचं जेवण?
पलत पलत
आले आपले अक्षय दादा. अक्षय दादा, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती.
पलत पलत आले मी.
आलो मी. हो का? काय झालं आहे? आवाज कमी कर. आवाज कूलरचा येत आहे. कूलरचा आवाज कमी कर रे. तब्येत जरा बिघडली आहे माझी. धनाजी गायकवाड दादा, जय रोहिदास. तब्येत बरी नाही का? हा अक्षय दादा, तब्येत बरी नाही आहे. हात दुखतोय, हात दुखत आहे. हा हात दुखतोय, उजवा हात दुखतोय माझा. खूप छोटीशी गाठ आली हाताला. समोर वरचं फॅन लाव. हे बंद कर, हे बंद कर, कूलर बंद कर. तीन लाईक, thank you Shantilal दादा. आता येते का आवाज? असू दे. आता वरचा फॅन चालू केलाय, कूलर बंद केलाय. येतोय का आवाज आता? असे डोळ्यांची वगैरे आग आग होते एकदम.
डॉक्टरकडे.
हा नाही, गोळी घेतली आता. बघूया, दवाखान्यात जायचं ना ताई. मेडिकलमधून गोळ्या आणल्यात मगाशी. असं डोळे बिळ्यांची आग आग व्हायला लागले. हा फॅन बंद, हे कूलर बंद केलाय. लाईक केला आहे, thank you अक्षय दादा लाईक केल्याबद्दल. अक्षय दादा, झालं का तुमचं जेवण? श्री स्वामी समर्थ दादा, तुमचं पण झालं का जेवण? डॉक्टरकडे जायचं, गोळ्या आणले, बघूया आता. बोला किरण, काय ताई? काय नाही, तब्येत हाताला गाठ आली माझ्या, त्याच्याने दुखते हाताची गाठ खूप. ता ताई रामकृष्ण हरी. ताई रामकृष्ण हरी, काळजी घ्या. हा ना अक्षय दादा. ताई तुम्ही आराम करा. हो करणार आहे. आता माझं चाय पण संपणार आहे, नेट पण संपणार आहे. आल्या आपल्या आरतीताई. आरतीताई नमस्कार, स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती. पण येताना आलं कारण की मी गेले होते मेडिकलमध्ये, औषध आणायला गेले होते, गोळ्या आणायला. गावा गा गायकवाड दादा नमस्कार. ताई आजारी आहे का? हा आजारी आहे मी. आलो. आले आपले वकील दादा. बघा वकील दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. पिल्लूची तब्येत बरी आहे का? पिल्लूचा जरा ताप कमी आला आरतीताई. लाईक केला आहे, thank you.
पण आहे ताई. हो का? पण चॅनल आहे ताई. हो का किरण दादा? बरं बरं, मला लाईक करा, सबस्क्राईब करा किरण दादा, मी पण तुम्हाला करते.
नमस्कार. नमस्कार आरती ताई.
नमस्कार. नमस्कार ताई. भाग्यश्री बोलत आहेत. अनिल दादा नमस्कार. अक्षय दादा बोलत आहेत. राम आराम करायचं की मग लाईव्ह का घेत उद्या पण घेता आलीस?
आराम.
हा घेणार आहे आता, म्हटलं थोडा वेळ घेते. नमस्कार अनिल दादा. नमस्कार भाग्यश्री ताई. ताई
नमस्कार.
आहे like, thank you thank you.
पाच. Akshay.
Akshay दादा नमस्कार. गरम पाणी प्यायचं ताई. हा बघूया आता, करते थोड्या वेळाने गरम पाणी आणि पिते. जेवण झालं का? नाही, जेवण झालं. हो जेवण झालं, आत्ताच जेवण केलं आणि गोळी घेतली. मी पण कोर्टात जॉबला आहे. हो का? हो का अक्षय दादा? बरं बरं. सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्यश्री ताई, आरती ताई, मयूर ताईला नम ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार अनिल दादा. हाय ताई. कुठे गेले दाजी? कुठे गेले आहे दाजी? झालं का जेवण? हो रामदादा, झालं जेवण बघा. घसा बसला आहे तुमचा असं वाटतंय. हा ताई, हा ना अक्षय दादा, घसा बसला आहे. ताई काढा करून पिला मोकळा होते. हा बघ आता पिते थोड्या वेळाने. माऊली दादा हाय, नमस्कार सगळ्यांना. ताई तब्येतची काळजी घ्या, दवाखान्यात जाऊन गोळ्या औषधे टाईम खा ताई. हो हो गावडे दादा नक्कीच. किरण दादा मराठीमध्ये कमेंट केली तर खूप छान होईल. चष्मा लागतंय का? काय नाही चष्मा वगैरे काय नाही, चष्मा कुठे लागतंय? तुम्ही कोर्टात आहे का? अनिल दादा दुसरा चॅनल आहे काय? हा अक्षय दादा, अनिल दादांचा दुसरा चॅनल आहे, दुसरी I D आहे. अक्षय दादा तुम्ही कोणत्या कोर्टामध्ये आहे? अनिल दादा विचारत आहे. हाय सर्वांना. काय दोन तीन दिवस झालं. काय बोलताय रामदादा? शिवस्त्री शिव शिवश्री गजानन चापके कुठे राहता? माऊली दादा आम्ही राहते रत्नागिरीमध्ये. अक्षय दादा डोळू वडूज.
वडूज वडूज.
नमस्कार ताई, कसे आहे तब्येत?
छोटीची व तुझी काळजी घे ताई.
छोटीशी तुझी काळजी घे ताई. हो हो मनोहर दादा, मनोहर दादांचं नम स्वागत आहे. मनोहर दादा, झालं का तुमचं जेवण? बहीण, माझी तब्येत जरा बरी वाटत नाही आज. आम्हाला विसरलात का ताई? नाही हो रामदादा, नाही विसरले. तुम्हाला भावांना कसं विसरेन सांगा बरं. तुम्ही तर माझे खास आहात सगळे भाऊ, माझे जीवलग भाऊ आहात. हो अक्षय दादा. शिवश्री हाय बोला. हॅलो जी, नमस्कार संभव मित्रा, कसा आहेस तू? कॉमेडी काका विचारत आहे तुला. ताई काय दुखतंय?
बरा आहे.
आवाज बसला का?
आ
हो, आवाज बसला आहे.
बरा आहे.
आले आपले आपले हे राजूदादा आले. राजूदादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. काळजी घेत घेता ताई तब्येतची, आराम कर. लाईक बाय बाय. थांबा राजूदादा जरा, बस करू काम. अक्षय दादा, सब करू का? सबस्क्राईब करा सगळ्यांनी. लाईव्ह लाईक लाईव्ह नाही. काय बोलताय रामदादा? लाईव्ह नाही. गाव कोणतं आहे सांगा. रत्नागिरी आहे माझं गाव. ऐक, हात पण खूप दुखतोय खूप. सील गोळी घ्यायची ताई? हो हो, घेतली आताच मी गोळी. मी आलो ताई. आले आपले बघा अनिल दादा दुसऱ्या आय डीने यूट्यूबला फॉलो करत आहे. हो का? बरं बरं. शिव शिवस्त्री ताई, तुम्ही ताई आहात का? हो. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, लाईक केले आहे ताई, thank you. Abhimanyu दादा, अभिमन्यू दादा, तुमचं पण स्वागत आहे. बहिणीला अजून काही तब्येत ठीक नाही आहे, सगळ्यांनी समजून घ्या बरं का. राम राम भाभीजी, राम राम. अभिमन्यू दादा, झालं का तुमचं जेवण? अनिल दादा नमस्कार. अक्षय दादा बोलत आहेत. पोट पूजा झाली का ताई? हो अभिमन्यू दादा, झाली. तुमची झाली का सांगा. अक्षय दादा, माझ्या दोन्ही I D subscribe करा. आणि दादा दोन्ही I D आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला काय त्रास आहे का? हा ता हे जरा तब्येत बिघडली आहे रामदादा. बरं दादा, करतो. मला सांगा ना ताई, मी दवाखान्यात कामाला आहे. हो का रामदादा? बरं बरं. नाही ग ताई अजून. आज मला व अनिल दादा सर्व बहिणीच्या लाईव्हला जाताना समज झाले. हो का? हो का मनोहर दादा? अरे संभव, सुट्ट्या एन्जॉय करतोय ना तू? अनिल दादा, तुझी लाईव्ह असते का?
हो हो.
हो अक्षयदादा, आता अक्षयदादा, अनिल दादाची पण लाईव्ह असते. दहा वाजता असते सकाळी आणि संध्याकाळी सहा वाजता पण लाईव्ह असते. अक्षयदादा, तुम्ही या अक्षयदादा अनिल दादांच्या लाईव्हवर. मनोहर दादा बरोबर. ताई काळजी घे, आराम कर, बाय, शुभरात्री. जाऊ नका अक्षयदादा, थांबा. हाय सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. करा. कुठले आहे? रत्नागिरी. हो का? हो रामदादा. काय त्रास आहे ते सांग ना मला ताई. काय नाही अहो, हात दुखतोय, हाताला गाठ आली आहे माझ्या, ते दुखते, त्याच्याने त्रास होतोय मला जास्त. ताई सांगते औषध तरी सांगतील. हां सांगितलं ना, हाताला गाठ आली आहे, ते दुखते. बाय ताई, जेवण करतोय, बोलू नंतर. Okay bye. अभि अभिमन्यू दादा काळजी घ्या. Okay bye bye. Comedy दादा तुम्ही पण काळजी घ्या तुमची. अक्षय दादा सकाळी दहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह आहे. आता मी अनिल दादा आम्ही भेटणार आहे दहा वाजता. हो हो बाय ताई दादा. ओके भाग्यश्री ताई काळजी घ्या. Bye bye. काय झालं बाळा? सगळ्यांचं स्वागत आहे मना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती आणि सगळ्यांनी समजून घ्या. जय हिंद वहिनी साहेब, जय हिंद जय हिंद. कोमट पाणी करून घ्या ताई. हो हो रामदादा नक्कीच. डोकं पण असं हे झालं, अंग कणकण असे ताप आल्यासारखं झालंय मला, कणकणी आली. अनिल दादा नाव आवाज घेत जावा रात्री. अक्षय दादा अनिल दादांना पण सपोर्ट करा. भाग्यश्री ताई जाऊ नका. अनिल दादा बोलत आहेत. आरती गेल्या का आपल्या? कारण की आरती ताईंच्या पण लाईव्ह मला जाता नाही आलं. खूप म्हणजे खूपच हात असला दुखतोय ना माझा, काय विचारू नका, प्रमाणाच्या बाहेर दुखतोय. अनिल दादा जेवण करायचं आहे, जेवायला जेवायला सर्वांनी. हो हो करा करा भाग्यश्री ताई जेवण करा. गपना लाईव्ह चालू आहे गबाळा. आराम करा ताई, पहिली तब्येतची काळजी घ्या. हो अक्षय दादा नक्कीच तब्येतची काळजी घ्यायची आहे. जेवण झालं का ताई? हां झालं, जेवण झालं बघा, आत्ताच झालं. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नाही सांगा कमेंट करून. कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. <coughs> अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे आपला आपल्या लाईव्हवरती. नका लाईव्हला बसू, आराम करा. हो अक्षय दादा लाईव्ह थोडा वेळ बसणार आहे, दहा मिनिटच बसणार आहे, जाणारच आहे, नाही जास्त वेळ घेणार आहे लाईव्ह. समोसा कचोरी बना कर दो.
आणि थोडी वाफ घ्या, वाफ घ्या ताई. हो हो, वाफेचे आहे मशीन माझ्याकडे. ताई वातावरण बदललं आहे, पाऊस पडत आहे सर्वच ठिकाणी, त्यामुळे सर्व जणांना त्रास होत आहे. त्यामुळे सर्वजणांनी काळजी घ्यावी हीच नम्र विनंती. हा मनोहर दादा, कारण की आता काय झालंय, व्हायरस पसरला आहे, ताप, परत थंडी, ताप असं, आणि वातावरण पण चेंज झालंय ना. आणि थंड मित्रांनो, खरंच भावा बहिणीनो, खरीच तुम्ही थंड पण खाऊ नका, पिऊ नका. खरंच सांगितले, बातम्या बघत जा, बातम्यामध्ये पण सांगितले थंड खात जाऊ नका. आणि अक्षयदादा वगैरे सगळ्यांना सांगते, मनोहर दादा, अनिल दादा, सगळ्यांना बाहेरून आल्यावरती आंघोळ वगैरे करत जाऊ नका उन्हातून आल्या आल्या, कारण की म्हणतात व्हायरस पसरला आहे. डॉक्टरने पण तसं सांगायला सांगायला लागले. तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या, पहिली तब्येतची काळजी घ्या. हो हो अक्षयदादा, नक्कीच तुम्ही सांगताय ते ऐकणारच. गाव कोणते आहे ताई? रत्नागिरी आहे माझे गाव. काय करताय? काय नाही बघा दादा, तुमच्या सगळ्यांजवळ गप्पा मारत बसले. म्हटलं चला थोडा वेळ तुम्हाला गप्पा माराव्या. कोमट पाणी घेऊन थोडी वाफ घ्या. हो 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 दादा, नक्कीच. आवाज को क्या हुआ है आपके? आवाज, तबीयत ठीक नहीं है भैया मेरी.
पाणी भरपूर घ्या पाणी.
पाणी भरपूर प्या. हो अक्षयदादा, पाणी भरपूर पित असतो. मला तू मला वाईट कमेंट करू नका प्लीज, माझी तब्येत पण ठीक नाही आणि वाईट कोणी कमेंट करू नका. बरोबर आहे अक्षयदादा. अनिल दादा कुठे गेले आपले? थंड पाणी घेऊन नका ताई. आणि हो, फ्रीजमधला पाणी घेऊ नका. नाही, फ्रीजमधला पाणी नाही पियत, माठामधलं माठातलं पाणी पिते. फ्रीजमधलं नाही पियत पाणी. तिकडे घे तिला, इकडे धक्का लावेल. संतोष दादा नमस्कार. आपले संतोष दादा आले आहे. संतोष दादा आपलं स्वागत आहे. नाही सॉरी ताई. आराम करा हो, आराम करा, काळजी घे. हो हो राजू दादा, नक्कीच. तुम्ही गरम पाणी पिया. हो पिते पिते अक्षय दादा, पिणार आहे आता. आपली लाईव्ह संपल्यानंतर घेणारच आहे मी लगेच. नाही प्यायचं. थंड फ्रीजमधलं पाणी तर नाहीच पियत आणि बाहेरचं का असं वाटतंय त्या दिवशी थ फंटा पण थोडासा घेतला होता, त्याचं पण वेगळंच असं चव लागत होती. याचे पप्पा पण म्हणले वेगळीच चव लागते, त्याच्याने झालं की काय माहिती. अडुळशाचं औषध चहा ताई. हो हो नक्कीच अक्षयदादा. हाय तुषार दादा, नमस्कार तुषार दादा, कशा आहात तुम्ही? आपल्या तुषार दादांचं पण स्वागत आहे. आराम करा, काळजी घ्या. हो संतोष दादा. आणि तसं हे घ्यायचं पण नाही. हो ना, हो रामदादा बरोबर बोलताय. अक्षय आपले हे अनिल दादा कुठे गेले? अनिल दादा कुठे गेलात लगेच? अनिल दादा कुठे गेलात?
सकाळी आलं टाकून गो कोरा चहा पिया. हा, अद्रक आणलंय मी, आलं टाकून पिते कोरा चहा. जय भवानी, जय शिवानी. आम्ही मराठी आहोत आणि आमच्या बहिणी रंगरागिणी आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी वाईट कमेंट नाही, ही नम्र विनंती. तब्येत बरोबर नाही का? हा तब हा तब्येत बरोबर नाही आहे माझी. बरोबर बोलताय मनोहर दादा, बरोबर बोलत आहे तुम्ही. बाय ताई, काळजी घ्या. हो हो, नक्की अक्षय दादा. ताई ब्लॉक कर ताई. हो हो, करते करते. जाऊ द्या, कोणाला करायचं वाईट कमेंट करू द्या. माझं आज ना लक्षच नाही आहे कोणाकडे जास्त, कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे. पिल्लू पण पिल्लूला पण बरं वाटत नाही आहे. अनिल दादा गेलात का? सकाळीपासून काय खाल्लं आहे का? नाही, सकाळी नाही जेवण केलं सकाळी. आत्ता म्हटलं थोडं जेवण केलं आणि गोळी घेतली. गोळी घेतली पण डोळ्यांची अशी आग आग होते. डोळे खूप हे व्हायला लागलेत माझे. डोळ्याला त्रास व्हायला लागले लागले. थंड पाणी किंवा आईस्क्रीम खाल्लं होतं का? नाही नाही, थंड पाणी नाही, आईस्क्रीम नाही. मी आहे ताई. मला वाटलं गेलात का? हे आपलं अनिल दादा जाऊ नका, थांबा थोडा वेळ, थोडा वेळच घेणार आहे. आणि सगळ्यांनी चांगली छान छान कमेंट करा, कोणी वाईट करू नका. आणि प्लीज लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. या बिच ह्या गरीब बहिणीला सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे. मनोहर दादा, सगळ्यांना, अक्षय दादा वगैरे, रामदादा, अनिल दादा, संतोष दादा, सग आता मी बंदच करणार आहे लाईव्ह अनिल दादा. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. नमस्कार, तुम्ही कुठे राहता? छत्रपती राजे. मी राहते रत्नागिरीमध्ये. कोण वाईट कमेंट करत असेल तर सांगा मला ताई. नाही, जाऊ द्या हो रामदादा, आपण कुणा कुणाला अडवणार आहे बघा वाईट कमेंट करणाऱ्यांना. त्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं जास्त. मध्ये आहे. बरं बरं छत्रपती राजे. त्यांना वाईट कमेंट करून काय मिळत असेल ते मिळू द्या रामदादा, काय करायचं आपण त्यांना बोलून आपलं तोंड वाईट करून घेण्यापेक्षा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. माझा चॅनल आहे mayuri sawant आणि I D आहे माझी मयुरी प्रणवी अशी I D आहे. प्लीज चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण करा बघा, लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. जय श्रीराम. छान दिसत दिसते ताई तू, thank you. गण गण गणात बोते. सर्वांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. दहा लाईक झाले. खूप छान व्हिडिओ आहेत तुमचे, thank you thank you. Video बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. कुणाला माहीत नसेल तर सांगते अजून की mayuri sawant माझं चॅनल आहे. त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे या बहिणीला, आणि तुम्हाला पण मी सपोर्ट करेन, तुम्ही पण मला सपोर्ट करा. माझे दोन हजार सबस्क्राईब झालेले आहेत. हे सगळे तुमची कृपा आहे बरं का, सगळे तुमच्या भावांची कृपा, बहिणींची कृपा आहे माझ्या पाठी. ज्या बहिणी नाही ना त्याला विचारा, त्याला कळते बहिणीची किंमत. हो बरोबर आहे रामदादा. काय तुमचं चॅनल कधीपासून चालू झाले आहे? झाले तीन चार महिने झाले असतील. सुपित तीन चार महिने झाले असतील. दोन हजार झाले माझे सबस्क्राईब. हे सगळी तुमची कृपा आहे. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा मला, असाच सपोर्ट करा सगळ्यांनी. तुमच्या सपोर्टची खूप म्हणजे खूप गरज आहे. नाही करायचं ताई. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा मला. तानाजी दादा गुड नाईट. तानाजी दादा आलेत का आपले?
हे बघ.
तानाजी दादा ताई गुड नाईट. झोपा आता. हो हो तानाजी दादा नक्की झोपायचंच आहे आता, झोपणारच आहे आता थोड्या वेळाने. मला रिटर्न नाही केलं तुम्ही. हो का? तुम्ही हे केलं आहे का मला दादा? सर्वांनी पॉईंटमध्ये हनुमान जयंतीच्या शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. सर्वा भग सर्व भगवान महावीर जयंतीच्या शुभेच्छा. हाय, काय अडचण असेल तर मला सांग ताई. हो हो रामदादा, तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान आहेत. Thank you thank you. सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब करा. खूप छान वाटलं आणि तुमच्या सगळ्या भावांचा असंच सपोर्ट राहू द्या. आणि असंच एकामेकाला आपण सपोर्ट करूया, छान छान कमेंट करूया. मी तुमची बहीणच आहे, समोर मी बसले ही तुमचीच बहीण आहे आणि तुम्ही मला कमेंट टाकताय ते तुमचे माझे भाऊच आहात तुम्ही. त्यामुळे बहिणीला काय बहिणीचं चुकत असेल तर माफ करा, सांभाळून घ्या तिला. हो, मी तीन दिवस अगोदर जॉईन केलं तुम्हाला. हो का दादा, केलं आहे का? बरं बरं. माझं मोबाईल पण दादा एवढं काही काम करत नाही बघा, म्हणून काय लक्ष पण देत नाही जास्त. तरी पण मला दिसलं तरी मी बघत असते. मी नक्की सबस्क्राईब करेन दादा तुम्हाला पण, सगळ्यांना तुम्हाला सपोर्ट करेन. अनिल दादा कुठे गेलात? अनिल दादा कुठे गेलात तुम्ही? आणि वगैरे असं पण वाटत असेल तर बरं का, खूप मोठा अभिमान वाटेल मला पण. मी कमेंट करतो पुन्हा तुम्हाला. हो हो,